लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
shivsena वाहतूक सेना उपजिल्हा प्रमुख तसेच साई रुद्र बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्याम फर्नांडिस यांचा अभिष्टचिंतन सोहळा अनेक सामाजिक उपक्रमांनी अशोकनगर येथील अंबिका स्वीट चौक येथे नुकताच संपन्न झाला. सामाजिक कार्यकर्ते श्याम फर्नांडिस यांच्या वाढदिवसाच्या प्रसंगी प्रमुख मान्यवर म्हणून शिवसेनेचे उपनेते सुनील बागुल, महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर, माजी आमदार वसंत गीते, सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंकज भालेराव, छावा क्रांतीवीर संघटनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर, shivsena वाहतूकचे पदाधिकारी अजिम सय्यद, नगरसेवक विलास शिंदे, नितीन निगळ, महेश तुपे, योगेश चेवरे, गोकुळ नागरे, लखन कुमावत, देवा जाधव, बाळासाहेब जाधव, धीरज शेळके, अरुण घुगे, मीनानाथ नागरे, राहुल साळुंके, दिलीप पाटील, हेमंत नागरे, विजय बुरकुल, कपिल भावले, सरपंच त्र्यंबक पगार आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीत अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या थाटात संपन्न झाला. दरम्यान श्याम फर्नांडिस यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी साई भंडाऱ्याचे देखील आयोजन करण्यात आलेले होते. श्याम फर्नांडिस यांच्या वाढदिवसाच्या प्रसंगी रक्तदान शिबिर, मोफत डोळे तपासणी तसेच मोफत चष्मे वाटप देखील काल करण्यात आले. दरम्यान यावेळी शिवसेनेचे उपनेते सुनील बागुल यांच्या हस्ते तसेच ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते साईबाबांची आरती संपन्न झाली. ऑनलाईन आरती यावेळी मल्हार गजर या ढोल पथकानं सादरीकरण केले. ऑनलाईन दरम्यान यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
श्याम अतिशय तळमळीचा कार्यकर्ता आहे.
तळागाळापासून काम करणारा आणि गरीब घटकाचे जाणीव करून घेणारा आणि यथोचित योग्य मदत करणारा अशी त्याची ओळख आहे. मी अनेक कार्यक्रमांना त्या ठिकाणी आलेलो आहे. मला असं वाटतं भाऊबीजेच्या दिवशी त्याचा असंघटित कामगार महिला भगिना ज्या धुणीभांडी करतात त्यांना तो राखी, त्यांच्याकडनं राखी बांधून घेतो, भाऊबीजेची भेट देतो. असे अनेक कार्यक्रम मी त्या ठिकाणी बघितलेले आहेत. मला असं वाटतं की असा कार्यकर्ता तयार व्हायला अनेक वर्ष जातात आणि तो शिवसेनेशी निगडीत आहे. शिवसेनेचे आचार विचार त्याच्यामध्ये रुजलेले आहेत, बाळासाहेबांचे विचार त्याच्यामध्ये आहेत, उद्धव साहेबांचे विचार त्याच्यामध्ये आहेत. मला असं वाटतं की तो पुढील काळामध्ये वाढदिवसाच्या निमित्ताने एक शुभेच्छा देईल की तुझ्या राजकीय महत्त्वाकांक्षा असतील, सामाजिक महत्त्वाकांक्षा असतील, जे तुझं आरोग्य आयुरारोग्य चांगलं राहिलं पाहिजे आणि त्यासाठी आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करेल की आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतील. ह्याच तुला मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रिक्षा युनियनचं काम करतो. नाशिक जिल्ह्याचा उपजिल्हा प्रमुख या पदावर तो अनेक वर्षापासून काम करतोय. श्याम कामगार क्षेत्रामध्ये सुद्धा काम करतो. श्याम समाजकार्यामध्ये सुद्धा काम करतो. आणि मी इथल्या लोकांकडून माहिती घेतली का ज्यांची पण पहिले निवडणूक असेल तर श्यामला भेटायला जातो. म्हटलं याचं कारण काय आहे? तर त्यांनी सांगितलं की श्याम एक चांगला प्रामाणिक कार्यकर्ता आहे आणि त्याच्यामुळं कोणत्याही पक्षाचा माणूस असो श्यामला भेटतो. म्हटलं मग श्याम निवडणूक नाही लढत का? नाही, श्याम निवडणूक नाही लढत, लोकांना मदत करतो. असा हा श्याम आजही त्यांनी त्याच्या वाढदिवसानिमित्त अनेक कार्यक्रमांचं नियोजन केलेलं आहे. डोळे तपासणी असेल, रक्तदान असेल, असे अनेक कार्यक्रम श्यामनी त्याच्या वाढदिवसानिमित्त ठेवले. समाजकार्य एक वारसा घेऊन हा मुलगा निघाला आहे आणि अशा मुलाच्या पाठीशी आपण सगळ्यांनी उभं नाही राहायचं तर कोणी उभं राहायचं? मी श्यामला शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुढील कार्यक्रमास.
shivsena वाहतूक सेना उपजिल्हा प्रमुख तसेच साई रुद्र बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्याम फर्नांडिस यांच्या वाढदिवसाच्या प्रसंगी सर्वपक्षीय पदाधिकारी, त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते, नगरसेवक यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. तुषार ढेपले, nashik news, Nashik.